आणि एक महत्त्वाची बातमी येते सिंधुदुर्गातनं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्या प्रकरणामध्ये पुतळ्याचा आर्किटेक्ट चेतन पाटीलला जामीन मिळालाय. मुंबई उच्च न्यायालयातनं चेतन पाटीलला दिलासा मिळालाय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्या प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आता समोर येते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं हे संपूर्ण प्रकरण. सिंधुदुर्गमध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम करण्यात आला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. पुतळ्याचा आर्किटेक्ट ChetanPatil याच्यावरती मात्र आरोप ठेवण्यात आलेले होते आणि आता मात्र चेतन पाटीलला जामीन मिळालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाकडनं चेतन पाटीलला हा दिलासा मिळालेला आहे. अधिक माहिती घेऊयात, गुरुप्रसाद दळवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गुरुप्रसाद, काय अधिक माहिती?
नक्की सांगायचं झालं तर ChetanPatil हा राजकोट मालवण पुतळा प्रकरणी आर्किटेक्ट होता आणि त्याने त्याचं काम पूर्ण केलं होतं, परंतु हे प्रकरण घडल्यानंतर त्याला कोर्टाने सजा दिली होती आणि मालवण कोर्टमध्ये त्याची केस चालू होती. त्याने बेल मिळण्यासाठी दोन वेळा प्रयत्न केले होते, परंतु दोन्ही वेळा त्यांचा बेल रिजेक्ट झाला होता. त्यानंतर चक्क त्याने मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. प्रज्ञा.
नक्कीच, आणि तुर्तास दिलासा मिळालेला आहे अशी माहिती समोर येते. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. या संपूर्ण प्रकरणामध्ये ChetanPatil याला आधी पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता जामीन मिळालेला आहे. मोठा दिलासा चेतन पाटीलला मिळालेला आहे.